सारखं खातानाच दिसते ना मी हल्ली तुम्हाला. मी दुधी भोपळ्याची भाजी कधी खात नव्हते, पण आत्ता आम्ही जिथनं भाज्या घेऊन येते ना, काय सुंदर भाज्या करतात हो तुम्हाला सांगते. आणि उरलं तरी दुसऱ्या दिवशी आमटीत ढकलायचं, मस्त लागते आमटी. आणि वरनं रसम मसाला. आज काय आहे, दुधी भोपळा आणि अख्खा मसूर, मस्त. आणि सोबत जेवताना नेहमी पाहिजेच ना आपल्याबरोबर टोमॅटो, काकडी. आणि तुम्हाला मी म्हटलं की नाही आमटी, हे बघा किती केली होती मी आमटी, एवढीशी शिल्लक ठेवलेत. आमच्या घरातलं असंच आहे, आमट्या लिटरली पितात मी केलेल्या आमट्या. काय असंच आहे बघा. आणि किती दाट मगाशी कशी झाली होती बघा, दाटच्या दाट किती सुंदर भाजीसारखी झाली की नाही. आता संध्याकाळी याच्यामध्ये हा दुधी ढकलायचा आणि जरा पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा रसम मसाला घालायचा किंवा सांबार रसम मसाला घालायचा. सकाळी रसम मसाला घातलाय, एवढी सुंदर लागणार परत एकदा फर्स्ट क्लास. आता मी तुम्हाला मगाशी दाखवलं ना की एक दही भाताचा प्रकार दाखवलेला आहे. आपला व्हिडिओ खूप जास्त मोठा होणार, मग त्यामुळे मी काय विचार केला की आणि दही भाताचा जो प्रकार आहे तो कंटिन्यू करूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर मग आता दुसरा हा व्हिडिओ आपला चालू झालेला आहे, तर मग त्यामध्ये आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भातामध्ये आता थोडासा भात आपला शिल्लक राहिलेला आहे. बाबांनी काय काय केले बघूया, भात संपवलाय का काय केलाय, आहे आहे थोडंसं ठेवलेच शिल्लक आहे बघा. एवढा पुष्कळ होतो. आणि भात दही भात काय होतो माहिती का, नंतर असा फुलतो, त्यामुळे थोडाच कालवायचा, जास्त कालवायचा नाही, नाहीतर फार होतो तो. आणि फार पण नंतर मग चांगला वाटत नाही. हे बघा, हे चित्रान्न संपला, हा सुद्धा एवढासाच राहिलाय, सगळा संपला, एवढासा मायापुरता ठेवलाय, निम्मा भाग करून ठेवलाय. आणि दहीभात फार राहिला हो, असू दे, रात्री तुम्हाला एक दहीभात दाखवणार आहे. आणि उद्या म्हणजे कसं की एका भातामध्येच हे एवढं सगळं करायचं, नाहीतर मी काय उद्या तुम्हाला वेगळा भा भात करून दाखवू शकत होते, पण लेफ्ट ओव्हर भात म्हणजे सकाळचा भात उरला की संध्याकाळी भात कसा करायचा, आजचा भात उरला उद्याला तर तो भात कसा करायचा, दही भात, हे दाखवणार आहे. भाताचे निरनिराळे प्रकार दाखवत असते मी, लेफ्ट ओव्हर भात दाखवत असते, म्हणजे शिळा भात उरला तर त्याचं काय काय कसं कसं करायचं.
तर मला ह्या सगळ्या गोष्टींची आवड आहे, नाही असं नाही आहे. फक्त इतरही उद्योग माझ्या मला खूप सारे करायचे असतात आणि त्यामुळे मी स्वयंपाक टाळत होते असं म्हटलं तरी चालेल. आणि मला माझ्याकडे मावशीच होत्या, पाच पंचवीस सव्वीस वर्ष मावशी होते, उगाच काय. आणि आत्ता जरासा थोडासा माझ्याजवळ वेळ आहे, नाही तर पूर्वी कसं खूप जास्त क्लिनिक असायचं, हल्ली तसं काही इतकं नाही. हल्ली सगळं ऑनलाईन होतं. मला अगदी क्लिनिकमध्ये जावंसुद्धा लागत नाही. फोनवरती बोलायचं, काय असेल ते सांगायचं, वाटलं तर घ्यायचे पैसे, नाही वाटलं तर नाही घ्यायचे. ओळखी झालेल्या असतात, सगळं झालेलं असतं, एवढ्या वर्षाच्या माहिती असते लोकांची. हे सगळ्या फॅमिली असतात आपल्या पण तीस तीस चाळीस चाळीस वर्षाच्या. आणि मग आता कसं वाटतं की नको आता, आता थोडीशी सोशल सर्व्हिस. तर तुम्ही मला म्हणता की फोन नंबर का देत नाही, फोन नंबर का देत नाही, म्हणून मी फोन नंबर देत नाही. मी फोन उचलतच नाही कुणाचे. माहितीच्यांचे जरा उचलते किंवा मी त्यांना सांगते व्हॉट्सअप करा, मी फोन उचलत नाही. तर असो, संध्याकाळी आणि एक दहीभात दाखवायचा आहे तुम्हाला, बघा हां, दहीभात अजिबात विसरू नका. हे बघा मस्त दिसतंय ना, शेंगदाणे किती छान लागतात. दहीभात मस्त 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 आहे, टॉप टॉप दहीभात नंबर एक. आज चालले फिरायला, एन्जॉय. चला जरा आज जरा चेंज आली आहे मैत्रिणीकडे. नऊ वाजले. चला आता भात क्रमांक दोन दाखवूया. दहीभात क्रमांक टू म्हणजे सकाळचा उरलेला भात असेल तर संध्याकाळी त्याचा दहीभात कसा करायचा आणि उद्या सकाळी कसा करायचा, हे वेगळे वेगळे प्रकार आहेत, दाखवते. आता रात्रीचा दहीभात आपण करणार आहोत. मला मी एकटीच आहे जेवायला, तर त्यामुळे दहीभातही मला तेवढाच पाहिजे ना, रात्री किती खाणार, तसासुद्धा दहीभात आपण. तर आणि तुम्ही मला विचाराल रात्री दही खावं का न खावं, हा प्रत्येकाचा वेगळा प्रश्न आहे बरं का. प्रोबायोटिक्स म्हणून तुम्ही ते खाऊ शकता. कुणाला दह्याचा त्रास होत असेल मग त्यांनी नका खाऊ, पण आम्हाला सवय आहे दह्याची, त्यामुळे आम्हाला काही होत नाही. आंबट नसलेलं गोड असलेलं दही आम्ही खातो, त्यामुळे तो तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला आवडत असेल तर खा, नाही तर नको. मी हे तूप घेतलेलं आहे, हे बघा याच्यात आहे तूप, याच्यात मी दोन चमचे तूप टाकलेलं आहे.
या तुपामध्ये मी आता मस्तपैकी मी ही तुपाची फोडणी केलेली आहे. आता हा आहे आपला भात. तुपामध्ये फक्त जिरे टाकलेले आहेत आणि मिरची वाळलेली टाकलेली आहे. हा आहे आपला भात. याला मी आधी मीठ टाकून देते, कारण आमच्याकडे भातात मीठ घालत नाहीत, कारण आम आम्हाला आवडत नाही कोणाला मीठ. तर मी मीठ घातलं, आमच्याकडे भातात मीठ घालत नाही, तुम्हाला मी सांगितलं. तर आता हे दही आहे, सकाळचं निम्मं खाऊन झालं आहे, थोडंसं उरलेलं आहे, तर हे दही आहे मस्तपैकी. आता हे दही घातलेलं आहे मी, याच्यात दुसरं काही घालायचं नाही आहे. आणि मिरचीची फोडणी थोडी घालायची आहे, थोडी उद्याला ठेवूया. मस्तपैकी मिरचीची फोडणी घातलेली आहे, चरचरीत, खूपच छान वास आला, खूप मस्त वास आला. आणि आता याला आपण कालवायचं. मग तुम्ही म्हणाल तुम्ही हाताने का कालवता, तर हे हातानेच कालवायचं. हे बघा, पूर्ण दोन चमचे दही, भात, तुपाची फोडणी, एवढंच द्यायचं, यातला काही करायचं नाही. आता एक दहा मिनटं असं झाकून ठेवायचं आणि नंतर खायचं. खूप मस्त चव लागते, खूप मस्त. हा रात्रीचा दहीभात हा असा करून खायचा बरं का. आणि मग ह्याच्यासमोर एखादी फुटाण्याची चटणी किंवा मग पूड चटणी, कारळ्याची चटणी, लसणीची चटणी, दाण्याची चटणी काहीही तुम्ही ह्याच्यासोबत खाऊ शकता. पण हा रात्रीचा दहीभात हा आमच्याकडे असा करतात तुपाची फोडणी देऊन. रात्री मला फारशी भूक नाही आहे, संध्याकाळी जरा खाणं झालेलं आहे. आम्ही गेले होते, मी तुम्ही बघितलं तर तिथे जरा खाणं झालेलं आहे, वडे वगैरे असं. तर आता फारशी भूक नाही आहे. तर मी आता हा दहीभात मस्तपैकी टेस्टी टेस्टी, त्याच्यासोबत हे सांडग्याचे पाप, सांडगे म्हणजे चिरमुऱ्याचे सांडगे म्हणतात ना, किंवा कोहाळ्याचे सांडगे म्हणतात, कोहाळे चुरमुरे मिक्स, कुरमुरे आणि कोहाळे मिक्स, आणि ही मिरची. मी एवढंच आज जेवणार आहे, कारण की मला आज जास्ती काही भूक नाही आहे. पण म्हटलं थोडासा दहीभात खाऊन झोपावं, नाहीतर मग रात्री अपरात्री परत भूक लागू शकते. तर हे माझं आत्ताचं आजचं रात्रीचं जेवण आणि हा रात्रीचा दहीभात मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे मस्त झाला आहे. एक तुपाचा स्वाद लागलेला आहे आणि मिरचीचा तिखटपणासुद्धा लागलेला आहे वाळलेल्या.
जिऱ्याचा वा वाससुद्धा मस्त येतोय. दही तर अजिबात आंबट नव्हतंच, त्यामुळे त्याला काही आंबटपणा अजिबात नाही आहे. त्यामुळे सुंदर असा हा रात्रीच्या जेवणात खायचा हा दही भात, पण जो आंबट दही नाही आहे अजिबात. मस्त, एवढंच मी खाणार आहे, आज जास्त काही खाणारच नाही आहे. आता दुसरा दिवस सकाळचा आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की दही भात नंबर तीन मी तुम्हाला दाखवणार आहे. सकाळचा लेफ्ट ओव्हर भात, रात्रीचा लेफ्ट ओव्हर भात म्हणजे उरलेला शिळा भात, याचं काय करायचं तर आता दाखवते मी. तुमचा उरलेला शिळा भात हा एवढासाच राहिलेला आहे. तर आता मी काय करणार आहे, जेव्हा तुमचा शिळा भात राहतो <clears throat> तेव्हा तो तसाच खायलाही नको वाटतो आणि टाकायला तर अजिबात नको वाटतो. तर मग काय करायचं, तर ह्याच्यात अगदी थोडं दही घालायचं. ह्याच्यात अगदी थोडं, म्हणजे विरजणाला घालतो ना तेवढंच, अगदी थोडंसं दही घालायचं आणि दूध, दुधाची साय वगैरे जरा असते ती जास्त घालायची. जरा जास्त पडला तरी काही होत नाही, हे पातळ चिपचिपीत होत नाही, कारण की आपण ह्याच्यात दही घातलं आणि ह्या दह्याचं आता ह्या दुधाला दही होणार आहे, म्हणजे विरजण लावल्यासारखं होणार आहे भातातच. आणि याच्यामध्ये आता आपण मीठ टाकूया. हातानेच कालवायचा. मी आता हात धुवून घेतला, कोरडा केला आणि मीठ घालणार आहे याच्यामध्ये. आता हे बघा, जरा मीठ एवढं जास्त चालतं, कारण की हा आता भात जो आहे तो फुलतो. तुम्हाला वाटेल हा एवढासा भात कुणाला पुरणार, पण एका व्यक्तीला भर व्यवस्थित हा भात पुरतो, कारण की हा आपण लगेच खाणार नाही आहे. दोन तासानंतर म्हणजे आपण जेवणाच्या वेळेला खाणार आहे, म्हणजे नाश्त्याच्या वेळेला हा तयार करून ठेवला हा असा जास्त दूध कमी दही, अगदी कणभर दही म्हटलं तरी चालेल, आणि दूध जरा जास्त घालायचं. आणि तुम्ही जेव्हा दोन तासांनी बघाल त्यावेळेला हा सगळा घट्ट झालेला असतो भात आणि हे विरजण त्याच्यामध्ये लागलेलं असतं आणि त्यामुळे हा जो दही भात आहे हा आंबट होत नाही. पण उरलेला जो भात असतो आदल्या दिवशीचा, लेफ्ट ओव्हर म्हणायचं त्याला राईस, त्याचा हा भात असा लावायचा, कारण की दुसऱ्या दिवशी तो तांदूळ नाही म्हटलं तरी असा सुट्टा सुट्टाच होतो, मुद्दा भात होत नाही, तर हा सुट्टा सुट्टा होतो. मग आज आता तो नुसता जर का आपण जरी फोडणीचा भात करून खाल्ला तरीसुद्धा तो जो भात फोडणीचा जो भात आहे तो शीतशीत तोंडामध्ये येतात.
तर त्यामुळे त्याचं तुम्ही काहीही करू शकत नाही. तर मग अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही दहीभात करून ठेवता तेव्हा स-, आणि एक दोन तासांनी तो असा फुलतो, एकदम मऊ होतो आणि मस्त पण लागतो, आंबट होत नाही. जेव्हा दही तुमच्याकडे खूप थोडं असतं त्यावेळेला दूध जास्त घालायचं, दही कमी घालायचं आणि दोन अडीच तासानंतर तो भात खायचा. पण हे ताज्या भातासाठी तुम्ही करू शकत नाही, कारण की त्याला दोन अडीच तास हा भात ठेवायला पाहिजे. तर अगदी थोडंसं दही आणि भरपूर जास्त दूध असं हे भातातच विरजण लागतं आणि ते खूप छान लागतं. असे दही भाताचे तीन प्रकार तुम्ही बघितलेत, तुम्हाला जो आवडतो तो करून खा. आणि हो, आणि एक तुम्हाला सांगायचं राहिलं तर मग हा भात खायचा कसा? तर हा भात जो आहे तो आंब्याचं लोणचं त्याच्याबरोबरच खायचा, फार सुंदर लागतो. आणि स-, ब-, बऱ्याच वेळेला कसं होतं की ज्या ठिकाणी खूप जास्त ऊन आहे त्या ठिकाणी सकाळी उठल्या उठल्या हा भात असा लावून ठेवतात, म्हणजे दहीभात कालवून ठेवतात, मसूरबुत्ती असं म्हणायचं त्याला, हा कालवून ठेवतात. आणि मग साधारणतः दोन तासांनी, म्हणजे जी व्यक्ती म्हणजे आई जी असते ती सकाळी उठल्या उठल्या कालवून ठेवते असा मस्तपैकी भात, आणि मग सकाळी उठल्यावरती चहा वगैरे झाल्यावर नाश्त्यालाच हा भात आणि आंब्याचं लोणचं खातात आणि सगळेजण आपापल्या कामाला जातात. पोट भरतं मस्तपैकी आणि दिवसभर उन्हाचा त्रास होत नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि तुम्हाला माहिती आहे दही, दहीमध्ये प्रोबायोटिक्स आहे, त्यामुळे उन्हाळ्यात तर खूप चांगलं आहे. ला-, म्हणजे मोठ्या आतड्याला, आतड्यातले जे बॅक्टेरियाज असतात ते बॅक्टेरियाज दह्यामध्ये असतात, तर त्याला म्हणायचं प्रोबायोटिक्स. तर हे जे बॅक्टेरिया असतात हे आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि विटॅमिन्स आणि मिनरल्स व्यवस्थित पद्धतीने शरीरामध्ये जे काही खाल्लेलं असतं ते ॲब्सॉर्ब होण्यासाठी दही किंवा प्रोबायोटिक्स किंवा हे जे बॅक्टेरिया असतात आतड्यातले, ते आतड्यातले बॅक्टेरिया फार आवश्यक असतात आणि त्यासाठी त्या आतड्यांची काळजी घेण्यासाठी म्हणून हा दहीभात फार उपयुक्त आहे. तर जरूर खा. ज्यांना सर्दी वगैरे होते त्यांनीसुद्धा मला असं वाटतं की आंबट नसलेलं दही, त्याचा दहीभात खाऊन बघा, तुमची इम्युनिटी वाढेल. कारण सर्दी होते म्हणजे काय, सारखं सारखं सर्दी होते त्याचाच अर्थ असा आहे की तुमची इम्युनिटी कमी आहे ना. तर त्यामुळे ज्यांना सारखे सारखे पोटाचे विकार होतात हे होतात त्यांनी थोडा थोडा दहीभात खायला पाहिजे, असा दहीभात. तर त्यामुळे आणि दही हे पोटात जायला पाहिजे. तुम्ही म्हणता दही आंबट असतं, दह्याने पित्त होतं, तर मला असं वाटतं की उलट दह्याने पित्त वगैरे काही होत नाही, दह्याने शांत वाटतं. उन्हाळ्यात तर हे खूप चांगलं आहे. तर दहीभात हा खायला शिका, म्हणजे तुम्हाला आरोग्यसुद्धा आपोआप मिळेल.